पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतकमहोत्सव सोहळा साजरा. संघाचं शताब्दी वर्ष पाहणं अतिशय सौभाग्यदायक असल्याचे पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभर वर्षांचा गौरवास्पद प्रवास म्हणजे त्याग, निस्वार्थ सेवा, राष्ट्रनिर्माण आणि शिस्त यांचा अद्भुत संगम असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. नामोहरम करण्यासाठी रचलेल्या खोट्या कटकारस्थानांना बळी न पडता आणि कटुतेला थारा न देता संघानं कायमच देशातल्या संवैधानिक संस्थांवर अढळ विश्वास ठेवला, पंतप्रधान. डाळींच्या क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्यासाठी सहा वर्षांच्या विशेष योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून डाळींचं उत्पादन साडेतीनशे लाख टनांपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट. रब्बी हंगामातल्या सहा पिकांसाठी हमीभाव जाहीर. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्याचाही मंत्रिमंडळाचा निर्णय. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. रेपो दर जैसे थे म्हणजे साडेपाच टक्क्यांवर कायम. इतर प्रमुख दरांमध्येही बदल नाही. येत्या चार ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दहा हजारापेक्षा अधिक उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र दिली जाणार. यात अनुकंपा तत्वावरच्या पाच हजार एकशे सत्त्याऐंशी नोकऱ्यांचा समावेश. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांची मदत आणि कर्जमाफीची मागणी करत शेतकऱ्यांच्या सरकार शेतकऱ्यांच्या दुःखाकडे डोळेझाक करत असल्याचा उद्धव ठाकरे यांचा आरोप. उद्धव ठाकरे सरकारनं शेतकऱ्यांसाठी केवळ घोषणा केल्या, ठोस मदत मात्र महायुती सरकारनंच केली आणि पुढेही करेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेटाळले ठाकरे यांचे आरोप. राज्यातील पूरस्थितीमुळे परिवहन महामंडळानं दिवाळी काळात केलेली दहा टक्के हंगामी भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. आणि I S S F जागतिक कनिष्ठ नेमबाजी स्पर्धेत भारतीय खेळाडूंची पदकांची लयलूट. सात सुवर्ण, दहा रौप्य आणि सात कांस्य अशी एकूण चोवीस पदकांची कमाई करत भारत पदकतालिकेत अव्वल स्थानी.